नमस्कार मित्रांनो, सकाळचे सहा वाजले आहेत आणि आज आम्ही चाललो आहोत सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला. तर सकाळचे सहा वाजले होते आणि असं वाटत होतं की बाहेर खूप थंडी असेल, पण आम्ही जेव्हा निघालो तर काहीच थंडी नव्हती. आणि आम्ही जाताना आम्हाला रोडमध्ये खूप सारे द्राक्षाचे बाग दिसले, पण अजून काही द्राक्ष आलेले नव्हते. मग आम्ही निघालो गडाकडे. मग गडाकडे जाताना आम्हाला आम्ही खाली दहा वाजता पोहोचलो, म्हणजे आम्हाला दोन ते तीन तास जाण्यासाठी लागले. आणि वरती जात असताना आम्हाला दिसली वानरसेना. तर वानरसेना होती, मग आम्ही मस्त म्हटलं फोटो काढू. फोटो काढले आणि त्यांना शेंगदाणेही घेतले. त्यानंतर आम्ही गेलो गडावरती. गडावरती गेल्यानंतर सर्वात आधी जातात कुंडावरती. मग आम्ही कुंडावरती गेलो, तिथे हातपाय धुतले आणि तिथे बरेच लोक आंघोळ करत होते त्यामध्ये. आणि मग आम्ही वरती गेलो गडावर आणि जाताना काहीच गर्दी नव्हती, पण जेव्हा आम्ही वरती गेलो तर वरती तिथे रांगेत खूप गर्दी होती. मग आम्ही तीस एक मिनटं थांबलो. त्यानंतर देवीचे केले दर्शन आणि मग निघालो खाली. तर खाली आल्यानंतर आम्ही केले जेवण, खूप भूक लागली होती. आणि जेवण केल्यानंतर आम्ही निघालो घराकडे. तर घराकडे जात असतानाच निफाड रोडला आम्ही बघितला खूप मोठा ॲक्सिडेंट, कंटेनर पलटी झालेला होता. आणि त्यानंतर जात असताना खूप ऊन पडलं होतं, त्यामुळं आम्ही एका ठिकाणी ऊसाचा रस पिलो आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो घरी पाच वाजता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. Thank you.